नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? बरेच असाल. हे बघा, मी आज बनवणार आहे वांग्याचं भरीत. हे बघा, इथं वांगी घेतलेले आहेत, साफसूफ करून घेतले आहे, धुवून घेतलेले आहे वांग्याला. आणि इथं कांदा घेतलेला आहे आणि टमाटर घेतलेला आहे. झटपट होणारं बघा तुम्ही मी कसं बनवते. हे बघा, तेल तपायला ठेवले होते मी अगोदरच, तेल तपलेलं आहे. मी आता वांगे सोडणार आहे त्याच्यामध्ये. आपल्याला तळून घेणार आहोत आपण वांगे. पटकन 5 मिनिटात रेडी होते. हे बघा, आपले वांगे रेडी झालेले आहेत, तळलेले आहेत. आता काढून घेते मी. हे बघा, कसे लाल झालेले आहेत, रंगही बदललेला आहे आपल्या वांग्याचा. आता काढून घेणार आहे मी. हे बघा, असं करून घ्यायचं, पटकन होते 2 मिनिटात. जर भाजीचा कंटाळा आला आपल्याला तर चटकन बनवून खाऊ शकते आपण. सगळंच बारीक करून घ्यायचं, थोडं आबडधोबडच करायचं, कारण थोडंसं जाडसर राहिलं की चांगलं राहते, खायला लागते. 2 छोटे चम्मच मी तडका मारायला तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी जिरे वगैरे टाकून घेते, लसूण. हे बघा, मी कांदा टाकून घ्यायला, याच्यामध्ये कच्चाच कांदा टाकायचा आपल्याला. हे बघा, टोमॅटो टाकलेले आहेत. जिरे टाकायले. जिरे टाकलेले आहेत. लसूण आहे. फिरून घेते मी याला. हे बघा, आपलं झालेलं आहे, लसूण कडलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेते पुन्हा. मिरची पावडर टाकते, थोडंसं मसाला आहे, धनिया पावडर, त्याला हलवून घेते थोडंसं. नंतर फोडणी याच्यामध्ये टाकून घेते आपल्या भरतामध्ये. नमक टाकते चवीनुसार, कोथिंबीर टाकून घेते. भाकरी बनवलेल्या आहेत, वरण बनवलेलं आहे, भात बनवलेला आहे. भाजीला काही नव्हतं म्हणून भरीत बनवलेलं आहे अर्जंटमध्ये. या जेवण करायला या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.